श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, दिवाळी थोड्याच दिवसात सुरुवात होत आहे आणि पहिला दिवस असतो तो वसुबारसचा. तर आपण ह्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत वसुबारस का केली जाते आणि कुठली अशी पूजा करायची आहे, सर्व ह्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. पौराणिक कथा काय आहे, तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि जर व्हिडिओ आवडला तर चॅनलला नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा. तर चला व्हिडिओला मी सुरुवात करते. Vasubaras 2025 पहिला दिवस असतो हा वसुबारसचा, गोमातेचा दिवस. तो आपल्याला शिकवतो आई म्हणजे प्रेम आणि गाय म्हणजे लक्ष्मी. होय, वसुबारसचा पहिला दिवस असतो हा अत्यंत पवित्र असा दिवस मानला जातो. या दिवसापासूनच सुख, शांती आणि समृद्धीचं पर्व सुरू होत असतं. आज आपण जाणून घेणार आहोत वसुबारसचा अर्थ, पूजा विधी, कथा आणि त्यामागचं आध्यात्मिक रहस्य काय आहे ते. तर चला, वसुबारस म्हणजे वासरासकट गाय हिचं पूजन. या दिवशी गाईला, तिच्या वासराला माता लक्ष्मीचं रूप मानलं जातं. गोमाता ही पृथ्वीचं प्रतीक आहे आणि वासरू म्हणजे नवजीवनाचं प्रतीक. ही पूजा म्हणजे मातृत्व आणि कृतज्ञतेचा उत्सव. आपल्या पूर्वजांनी सांगितलं आहे, गाय ही सर्व देवतांचं निवासस्थान आहे, म्हणून वसुबारसच्या दिवशी गाईचं पूजन म्हणजे सर्व देवतांचं पूजन असं आहे. तर आपल्याला पूजेची तयारी करण्यासाठी सकाळी लवकर उठून लवकर स्नान करून घ्यायचं आहे. अंगण आपलं स्वच्छ करायचं आहे आणि रांगोळी काढायची. विशेषतः गाय आणि वासराच्या आकृतीसह गाईला आणि वासराला स्वच्छ पाणी घालून स्नान घालायचं आहे. त्यांच्या अंगावर हळद, कुंकू, अक्षता, फुलं लावायची आहेत. नवीन किंवा शुभ कपडे परिधान करा. थाळीमध्ये आपल्याला तुपाचा दिवा, धूप, फूल, गुळ, हरभरा, पाणी आणि तांदूळ ठेवायचे आहेत. गाईच्या गळ्यात सुंदर हार घालून जय गोमाता असा जल्लोष करायचा आहे. म्हणजे आपण हे मोठ्या आवाजात बोलायचं आहे की जय गोमाता. पूजा सुरू करताना आपल्याला म्हणायचं आहे, गाय आणि वासराला नमस्कार करायचा आणि म्हणायचं, गोमाते तुझ्या चरणी आमचा नमस्कार, तूच आमचं सुख, तूच आमचं आरोग्य, तूच आमची समृद्धी असं म्हणायचं आहे. आणि मग गाईच्या कपाळावरती हळद कुंकू लावून फुलं अर्पण करायची. गाईभोवती 7 वेळा प्रदक्षिणा घालायच्या. प्रत्येक प्रदक्षिणेनंतर मनात एकच संकल्प करायचा असतो. पहिला म्हणजे आरोग्यासाठी, दुसरा कुटुंबाच्या आनंदासाठी, तिसरी धन धान्यासाठी आणि चौथी संतती सुखासाठी, पाचवी पापरक्षणासाठी, सहावी ऐक्यासाठी, सातवी लक्ष्मीप्राप्तीसाठी. नंतर गाय वासराला गवत, गूळ आणि पाणी अर्पण करायचं आहे आणि शेवटी दिवा लावून आरती म्हणायची आहे. गोमाते तुझविन नाही त्राण, तुझ्या चरणी माझा प्राण, तुझ्या कृपेने होई कल्याण, जय गोमाता जय गोपाल असं आपल्याला म्हणायचं आहे. आणि असं म्हणतात की पूर्वी एका ब्राह्मण दाम्पत्याच्या घरी गायी होत्या. एकदा लक्ष्मीदेवी गोमातेच्या रूपात त्यांच्या घरी आली होती आणि त्यावेळेस त्या गृहिणीने जो काही स्वयंपाक चालू केला तिने दुर्लक्ष केलं आणि गोमाता नाराज होऊन गेल्या होत्या. त्या घरात दरिद्रता पसरली होती आणि आरोग्य गेलं, आनंद संपला. नंतर त्या स्त्रीने पश्चाताप केला, गोमातेचं पूजन केलं, क्षमा मागितली आणि मग लक्ष्मीदेवी त्या दाम्पत्याला प्रसन्न झाली होती. अशी ही पौराणिक कथा आहे. गोमातेचा अपमान म्हणजे लक्ष्मीचा अपमान ही कथा आपल्याला सांगते आणि Goseva म्हणजे समृद्धीचा मार्ग. म्हणूनच प्रत्येक स्त्रीने या दिवशी गोमातेचं पूजन केलं तर तिच्या आयुष्यात कधीही दुःख राहणार नाही. गाय ही फक्त प्राणी नाही, ती निसर्गाचं प्रतीक आहे. ती पृथ्वीला दूध देते म्हणजे जीवन देत असते. वसुबारस हा दिवस आपल्याला सांगतो, जो निसर्गाची सेवा करतो त्याच्यावर देवाची कृपा कायम राहते. या दिवशी दूध, तूप, दही आणि याचं सेवन टाळायचं असतं, कारण तो दिवस गायीसाठी उपवासचा दिवस असतो. हा दिवस म्हणजे आभार व्यक्त करण्याचा दिवस. जो निसर्गाची सेवा करतो त्याच्यावर देवाची कृपा कायम राहते. या दिवशी दूध, दही, तूप, तुपाचं सेवन टाळतात. आपल्याला आभार व्यक्त करायचे असतात गोमातेबद्दल, पृथ्वीबद्दल आणि आईबद्दल. वसुबारसच्या दिवशी गोमातेचं पूजन केल्याने मिळतात अनेक आशीर्वाद. घरात लक्ष्मीचा वास राहतो, स्त्रियांना मातृत्व सुख प्राप्त होतं, कुटुंबात ऐक्य आणि प्रेम वाढतं, आरोग्य उत्तम राहतं आणि व्यवसायात प्रगती होते. शेती, पशुधन आणि धान्य यांचं रक्षण होतं. म्हणतात गोमाता प्रसन्न झाली म्हणजे घरात सुख समृद्ध नांदतं.
वसुबारसला फक्त पूजन नाही, तर भावनेने आपल्याला म्हणजे गाईकडे पाहायचं आहे. तिच्या डोळ्यात ममता आहे, तिच्या श्वासात शांतता आहे. ती आई आहे जी आपल्या संसाराला प्रेम, शांतता आणि समृद्धी देते. यावर्षी वसुबारसला एक संकल्प करा. प्रत्येक जीवात परमेश्वर आहे आणि प्रत्येक मातेचा सन्मान माझं कर्तव्य आहे. जय गोमाता, जय गोपाल. शुभ Vasubaras 2025. तुम्हाला सर्वांना येणाऱ्या दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा. आणि पहिलाच दिवस आहे वसुबारस, नक्की सर्वांनी साजरा करा, आनंद व्यक्त करा. आणि व्हिडिओ जर आवडला तर चॅनलला नक्की लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. अशाच एका पुन्हा नवीन माहितीसाठी तोपर्यंत बाय, जय हिंद.